मंडळी नमस्कार. मंडळी, राजकारणामध्ये आयाराम गयाराम हे सारखं चालू असते, कित्येक वर्षापासून चालू असते, आजही चालू आहे, आत्ताही चालू आहे. आगामी 12 तारखेला 12 जून रोजी बुलढाणा जिल्ह्यातील एक काँग्रेसचं बडं प्रस्थ म्हणजे जवळपास 3 वेळा विधानसभेचे आमदार राहिलेले माजी आमदार दिलीप कुमार सानंदा हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश करणार आहे. या प्रवेशापूर्वी त्यांनी आपल्याकडे असणाऱ्या संपूर्ण काँग्रेस पक्षाच्या जबाबदाऱ्या, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या संपूर्ण जबाबदाऱ्यांचा संपूर्णतः राजीनामा दिलेला आहे, संपूर्णतः त्यापासून अलिप्त झालेले आहेत. एवढेच नव्हे तर आपले जे काही जीवाभावाचे बिनीचे शिलेदार कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा त्यांनी काँग्रेस पक्षापासून अलिप्त करून ठेवलेला आहे, घेतलेला आहे, की ज्यामुळे 12 तारखेला अजितदादांच्या उपस्थितीत त्यांना राष्ट्रवादीमध्ये दाखल व्हायचं जर आहे तर संपूर्णतः आपली टीम, शेकडो कार्यकर्ते नव्हे हजारो कार्यकर्त्यांसह ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहे. मंडळी, राजकारणामध्ये 15 वर्ष आमदार राहिलेली माणसं, व्यक्ती आणि मध्यंतरी आता जवळपास 10-15 वर्षापासून त्या राजकारणात किंवा त्या विधानसभेमध्ये पोहोचण्याची संधीच मिळत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये त्या ज्या मुंबईची हवा असते, विधानसभेची गरिमा असते, नेत्यांचं कडबोळं असते आणि यामध्ये राहिलेली व्यक्ती यांना इकडे खेड्यापाड्यात किंवा त्या खामगावामध्ये किंवा शहरामध्ये करमत नाही आणि त्यामुळे आपण पुन्हा यांच्या संपर्कात असलं पाहिजे. पण आपण ज्या काँग्रेस पक्षामध्ये आहोत त्या काँग्रेस पक्षातील बोटावर मोजता येणारेच लोक विधानसभेमध्ये आहेत आणि त्यांचं आपलं कुठं बनतही नाही. त्यामुळे यांच्यासोबत बसणं उठणं हे आपल्याला शक्य होणार नाही, पण त्याच्याशिवाय तर आपल्याला जमणार नाही, तिथं पोचलंच पाहिजे. यासाठी म्हणून कोणाच्या तरी पायरीहून कोणातरी आधार किंवा सहारा घेऊन राजकारणी बरोबर त्या त्या ठिकाणी आपलं घर करण्याचा प्रयत्न करतात. तसाच प्रयत्न माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी केलेला आहे.
माझ्या असंख्य कार्यकर्त्यांना, म्हणजे 40 वर्षापासून माझ्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी म्हणून, त्यांना मोठं करण्यासाठी म्हणून मी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये जात आहो अशी माहिती वाहिनीच्या काही प्रतिनिधींना माजी आमदार सानंदा यांनी दिल्याचं मी ऐकलं. 40 वर्षापासूनच सानंदासोबत असणारे सर्व कार्यकर्ते ज्यांना काँग्रेस पक्षाने कुठंच न्याय दिलेला नाही असंच त्यांना त्यावरून सांगायचं आहे. मंडळी, 40 वर्षापासून कार्यकर्ते ज्या व्यक्तीच्या सोबत आहेत किंवा आजही आहेत असं ते म्हणतात, तर त्यावेळेस आमदार सानंदा, दिलीपकुमार सानंदा हे विधानसभेचे आमदार होते 1-2 वेळा. त्यांच्या काळामध्ये सरकार होती काँग्रेसची. नव्हे, देशमुखांसारखा एक गॉडफादर हा त्यांना आणि त्यांच्या तमाम सर्व कार्यकर्त्यांना राजकारणात मोठं करणारा म्हणून होता, तरीसुद्धा सानंदांना आपल्या कार्यकर्त्यांना मोठं करता आलं नाही, हे दुःखच एक प्रकारे त्यांनी त्याच्यातून सांगितलेलं आहे. मंडळी, काही नेते यांना स्वतःपेक्षा इतरांना मोठं होऊ द्यावा वाटत नाही. इतरांना जर आपण मोठं केलं तर आपल्याला ते कोणत्याही दिवशी लहान करू शकतात, किंवा त्यांच्याकडे जर आपण विविध जबाबदाऱ्या जर टाकल्या तर त्या जबाबदारीतून ते मोठे होत होत आपल्यालाही मागं टाकू शकतात. याचं चांगलं भान ज्या राजकारण्यांना असते ना, ते राजकारणी कुठल्याच कार्यकर्त्याला मोठं होऊ देत नाहीत आणि सानंदा त्याला अपवाद नाही. 15 वर्ष विधानसभेची आमदारकी तुमच्या जवळ होती, सरकार तुमची होती, ठीक आहे, मंत्रिमंडळामध्ये तुमचा सहभाग झाला नसेल, त्याला तुम्ही काही कुठं कारणीभूत असेल किंवा तुमचे विरोधक कुठे कारणीभूत असेल, पक्षांतर्गत काही वाद असतील की ज्यामुळे तुम्हाला मोठं केलं नाही, मंत्री लाल दिवा दिला नाही, आलाच नाही तुमच्यापर्यंत. त्यामुळे आता पराभवानंतरची जी काही मालिका आहे आणि यामध्ये आपण आता सत्तेमध्ये असलो पाहिजे, सत्तेच्या जवळ असलो पाहिजे, यासाठी म्हणून अजितदादांच्या सोबत राहत राहत हात धरत धरत आज प्रवेशाचा मुहूर्त सानंदांनी पक्का केलेला आहे. आणि त्यासाठी म्हणून तालुक्याची असती, शहराची असती, नगराची असती, या सर्व तमाम त्यांच्यासोबत त्याच्यांना राजीनामे देऊन काँग्रेसमधून अलग करून घेतला गेलेला आहे. पण लागलीच नंतर काँग्रेसने सुद्धा त्याची व्यवस्था केली.
काँग्रेसच्या नेत्यांनी खामगाव शहराचा अध्यक्ष, शेगाव शहराचा अध्यक्ष, तालुक्याचा अध्यक्ष वगैरे जे ठिकठिकाणच्या नियुक्त्यासुद्धा केल्या. त्यामुळे त्या रिकाम्या जागा संपूर्णतः सानंदांनी रिकाम्या केलेल्या जागा ह्या काँग्रेसच्या नेत्यांनी भरल्या. महाराष्ट्र प्रदेशच्या काँग्रेसच्या अध्यक्षपदी बुलढाण्याचे आमदार सपकाळ यांची निवड झाल्यापासूनच काँग्रेसमधला मोठा गट मंडळी नाराज आहे आणि त्यामध्ये सर्वात मोठा नेता म्हणजे दिलीप कुमार सानंदा. हे सर्वात मोठे नेते तेव्हापासून नाराज आहेत. बुलढाण्यात काही नाराजा झाल्या असतील, अनेक चिखलीत काही नाराजा असतील, खामगावात प्रचंड नाराजा असतील, पण ते सर्वात मोठं व्यक्तिमत्व दिलीप सानंदा हे होते. आणि त्यांनी तेव्हापासून मग आपल्या पदाधिकाऱ्यांना, सोबत्यांना पहिल्यांदाच त्या पक्षामध्ये जिथं आपल्याला जायचं आहे तो रस्ता हळूहळू हळूहळू साफ करून घेतलेला आहे. आपले काही बिनीचे शिलेदार यापूर्वी त्यांनी राष्ट्रवादीमध्ये पाठवून दिलेले आहेत मुंबईच्या, पुण्याच्या बैठकांमधून. आणि आपल्याला जर यायचं आहे तर तो भला मोठा कार्यक्रम म्हणजे दिलीप कुमार सानंदा यांच्या हैसियतीला, मालमत्तेला, प्रॉपर्टीला, अभिमानाला, स्वाभिमानाला शोभेल असा कार्यक्रम त्यांच्या खामगाव शहरामध्ये त्यांना घ्यायचा आहे. आणि त्यासाठी म्हणून राष्ट्रवादीचे तमाम नेते, अजितदादा तर आहेतच, शिवाय अजून काही नेत्यांना तिथं बोलवायचं आहे. आता अलीकडे पत्रकारांनी काही प्रश्न विचारले की बुवा तुम्ही इथं आल्यानंतर तुम्ही राष्ट्रवादीमध्ये गेलं म्हणजे राष्ट्रवादी पक्ष हा भाजपाशी महायुतीमधला घटक आहे, त्यामुळे स्थानिक आमदार फुंडकरांना कसं काय शक्य होईल, ते तुम्हाला पचवून घेतील की नाही, किंवा तुम्हाला ते शक्य होईल की नाही त्यांना पचवणं, त्यांच्याशी मैत्री ठेवणं. तर ते समजल्याबरोबर सानंदांनी त्याहीपेक्षा मोठी उडी घेतली. हो, आम्ही त्यांच्या घरी जाऊ, त्यांना निमंत्रण देऊ, त्यांना कार्यक्रमात बोलावू, ते स्टेजवर असतील. नव्हे, त्यांचे वडील आदरणीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी केली जाईल आणि ते हेलिकॉप्टर सानंदांचं असेल स्वतःचं, सानंदा त्यातून हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी करतील. असं करून हा मतदारसंघ, या मतदारसंघामधला भारतीय जनता पक्ष, भाऊसाहेब फुंडकरांचा परिवार हा सुद्धा आपल्या सोबतीला कसा असेल किंवा आपण त्यांच्यामध्ये जावं हे कसं दाखवलं जाईल, हाही प्रयत्न 12 तारखेच्या कार्यक्रमात निश्चित होणार आहे. एकंदरीत काय तर काँग्रेस पक्षाला विदर्भामध्ये सर्वात मोठा खड्डा आम्ही पाडू शकतो हे सानंदांना त्या दिवशी दाखवायचं आहे. आणि या बाबतीत काँग्रेसने सुद्धा जाण आणि भान ठेवायला पाहिजे.
की तब्बल 3 वेळा आमदार, 15 वर्ष आमदार राहिलेला आणि एकमेव काँग्रेसचा खंदा समर्थक जिल्ह्यातला तुमच्यामधून आज सोडून तुम्हाला जाते याची लाज काँग्रेसच्या नेत्यांना सुद्धा वाटायला पाहिजे की सानंदांना काय अडचण आहे, काय त्यांचं दुखणं आहे, त्यांचं दुखणं कसं आपण हलकं करता येईल, आपण कुठं कधी कुणाला संधी दिली की ज्यामुळे सानंदा नाराज झाले, हे पाहण्याचं काम काँग्रेस केलं नाही, करत नाही. नव्या नियुक्त्या तुम्ही दळदळ देताय, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काय बेबनाव आगामी काळामध्ये होईल याचं जाणभान नाही. कधी काळी हर्षवर्धन सपकाळ आणि सानंदा हे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेत सारखे असतील आणि पक्षाने दिलेली जबाबदारी सानंदाकडे जर काही अधिकार असतील तर सपकाळांकडे सुद्धा काही अधिकार होते. सपकाळांचा सानंदापेक्षा पक्षासाठी असलेला त्याग मोठा आहे, त्यामुळे पक्ष नेतृत्वाने सानंदांपेक्षा जास्त बळ हे सपकाळांना दिलेलं आहे. कदाचित त्याचंही वाईट किंवा त्याचंही काहीतरी शल्य हे सानंदांना वाटत असेल, म्हणून त्यांनी आता आपण सपकाळांच्या सोबत राहायचं नाही म्हणून कदाचित हा घरोबा राष्ट्रवादी केला असू शकते. याची माहिती खऱ्या अर्थानं अजूनही माध्यमांना कुठं माहीत नाही. मला काँग्रेसनी खूप दिलं, 40 वर्षांमध्ये ज्यांनी ज्यांनी मला दिलं त्यांच्या सर्वांचा मी आभार मानतो आणि मला खूप त्याच्यात मिळालं. एवढं सांगून सानंदा राष्ट्रवादीमध्ये कशाला जातात आणि काँग्रेसबद्दल आपलं प्रेम व्यक्त करतात. काँग्रेसमध्ये मला कुठं त्रास झालेला हेही ते कधी सांगत नाहीत, पण निश्चितच फार मोठा त्रास काँग्रेसमध्ये सानंदांना झालेला आहे की ज्यामुळे ते आज ते घर सोडून जात आहेत. आणि जे काही आपले सोबती असतील काँग्रेसमध्ये की ज्यांच्या भरोशावर आपण 30 वर्ष 30-40 वर्ष काँग्रेस पक्ष वाढवला, मोठा केला, नगराध्यक्ष म्हणून काँग्रेसच्या ताब्यात नगराध्यक्ष म्हणजे खामगाव ठेवलं, मतदारसंघ 3 वेळा पक्षाच्या ताब्यात ठेवला, मोठे मोठे उपक्रम घेतले, लाखो करोड रुपयाचा निधी खामगावमध्ये आणला आणि खामगावला विदर्भातलं एक चांगलं शहर बनवण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, ती चांगली व्यक्ती आज काँग्रेस पक्षाला सोडून जाताना काँग्रेसला खरंच आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. पण एक दुसरी बाजू हेही महत्त्वाची आहे सानंदांसाठी की सानंदा जे म्हणत असले आहेत की मी 40 वर्ष ज्या कार्यकर्त्यांसाठी माझ्यासोबत काम केलं त्यांना न्याय देऊ शकले नाही माझा पक्ष म्हणजे तेव्हाचा काँग्रेस, आज मी अजितदादांसोबत राहून अजितदादांच्या पक्षात राहून पक्षांना न्याय देऊ शकतो, सानंदाजी, तो अजितदादाचा पक्ष आहे, अजितदादा त्याचे नेते आहेत, सर्वे सर्व आहेत. तुम्ही अजितदादांच्या काकांना ओळखत असाल, शरद पवारांना चांगले ओळखता, तुमचे त्यांचे संबंध ते ओळखी पहा, चांगले संबंध आहेत हे मी जाणतो. पण अजित पवारांना ओळखण्यामध्ये तुम्ही चूक करता आहात काय अशी शंकाही माझ्यासारख्याला येते आहे. कारण दादांना नाकापेक्षा मोती जड चालत नाही, नाही चालत. आणि तुम्ही जे आजच म्हणताय की मी 40 वर्ष ज्यांना न्याय देऊ शकला नाही काँग्रेस पक्षात, त्या पक्षाच्या त्या कार्यकर्त्यांना अजितदादांच्या पक्षातून न्याय देईल, आणि तो न्याय अजितदादांनाच जर द्यायचा नसला तर एवढा अजितदादा तुमच्यासाठी ते मोकळं ठेवतील का दालन? उद्या विधानसभा निवडणुकांना, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये तुमच्यासाठी खरंच एवढं दालन मोकळं असेल? कारण ते अजित पवार आहेत, अजित पवार आहेत, अजित दादा आहेत. आणि त्या दादांच्या पक्षामध्ये जर तुम्हाला जायचं आहे, राहायचं आहे, मोठं व्हायचं आहे तर मुंगीहून साखर खावी लागेल. काँग्रेसमध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनं वागलात, कुणाला काय सांगायचं काय द्यायचं हे तुम्ही केलं, पण दादाच्या पक्षामध्ये तुम्ही जाताय, पहिल्यांदा तुम्ही पक्षांतर केलेलं आहे दिलीप शेठ, त्यामुळे इथे तुम्हाला खूप दिवस समजून घ्यावं लागेल. आणि त्यात फुंडकरांच्या चिरंजीव जे जिल्ह्याचे किंवा आपल्या राज्याचे मंत्री आहेत, आज ज्या पक्षामध्ये तुम्ही जाताय अजितदादांच्या, त्या पक्षाचे पालकमंत्री बुलढाणा जिल्ह्याचे असतील, पण तुम्ही ज्या शहरात राहता त्या शहरातला आमदार हा राज्यामध्ये मंत्री आहे. त्यामुळे हे सर्व चालवावं लागेल तुम्हाला, कारण कधी काळी एक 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 सत्ता तुमच्या हातात होती. त्यामुळे दिलीप कुमार सानंदा म्हणतील ते सर्व खामगाव ऐकायचं, ते जसं व्हायचं, जिल्ह्याचे अधिकारी तसं ऐकायचे, खामगावातले SDO महसूल विभाग सर्व तुमचं ऐकायचं. पण आज रोजी तुम्हाला हे सर्व करताना बराचसा समन्वय ठेवावा लागेल, नाही तर या सर्व याच्यामध्ये प्रचंड मनस्ताप आमदार सानंदांना, माजी आमदार सानंदांना होऊ शकते. एकंदरीत काय तर त्यांच्या त्या 12 तारखेच्या त्या कार्यक्रमाला आपण शुभेच्छा देऊ. मोठ्या संख्येनं काँग्रेसमधून कित्येक कार्यकर्ते आज राष्ट्रवादीमध्ये जातील.
आणि एक चांगली चपराक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसला सानंदाच्या रूपानं बसेल आणि त्यातून काँग्रेस काय शिकायचं ते शिकेल. आज सानंदाच्या त्या राष्ट्रवादीमध्ये जाण्याला आपण शुभेच्छा देऊ आणि त्यांचं पुढचं राजकीय आयुष्य आणि कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी भूमिका जी त्यांनी ठेवलेली आहे त्याला सुयश चिंतू. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.